महाराष्ट्र, कर्नाटक आणि गोव्यातील ग्राहकांच्या कपडे खरेदीसाठी प्रथम पसंतीचं ठिकाण बनलेल्या बेळगावमधील बीएससी मॉलनं चौथ्या वर्षात पदार्पण केलंय. वर्धापन दिनानिमित्त बीएससीमध्ये 6 जुलैपासून डबल डिस्काउंट ऑफर सुरू करण्यात आली आहे. तसंच ग्राहकांच्या मागणीनुसार इमिटेशन ज्वेलरीसह चांदीच्या दागिन्यांचा विभागही सुरू करण्यात आला आहे.
लग्न सराई आणि विविध सणसमारंभाबरोबरच वर्षभर कपडे खरेदीसाठी महाराष्ट्र, कर्नाटक आणि गोव्याचे ग्राहक बेळगावच्या बीएससी मॉलमध्येच गर्दी करतात. सीमावर्ती जिल्हा असल्यानं कर्नाटक, महाराष्ट्र आणि गोव्यातील ग्राहकांसाठी बेळगावमधील बीएससी मॉलमध्ये खरेदी करणं सोयीस्कर पडतं. ग्राहकांच्या पाठबळावर बीएससी मॉलनं चौथ्या वर्षात पदार्पण केलंय. कंपनीत तयार झालेल्या दरातच ग्राहकांना कपडे मिळावेत यासाठी बीएससीच्या वतीनं डबल डिस्काउंट ऑफर सुरू करण्यात आली आहे. महिला आणि पुरुषांचे कपडे तसंच साड्यांसाठी विशेष काउंटरमध्ये अत्यंत कमी दरात कपडे उपलब्ध असतील. ग्राहकांनी या संधीचा लाभ घेण्याचं आवाहन बीएससी मॉलचे एमडी चंद्रशेखर यांनी केलंय. बेळगावमध्ये BS Channabasappa and सन्सनं यशस्वीपणे 3 वर्ष पूर्ण केली आहेत. मॉलमधील वर्षभर खरेदी करणाऱ्या ग्राहकांसाठी नवीन कपड्यांवर आधीपासूनच डबल डिस्काउंट योजना सुरू आहे. आता श्रावण मासातील सणांच्या पार्श्वभूमीवर ही डबल डिस्काउंट ऑफर पुढेही सुरू ठेवण्यात आली आहे. तसंच बीएससीमध्ये फक्त इमिटेशन ज्वेलरी काउंटर होतं. मात्र ग्राहकांच्या मागणीनुसार बुधवारपासून चांदीच्या दागिन्यांचा नवीन विभागही सुरू करण्यात आलाय. इथं नवनवीन डिझाईन्स आणि विविध प्रकारच्या चांदीच्या दागिन्यांची विस्तृत श्रेणी उपलब्ध आहे. डिस्काउंटचा लाभ घेण्यासाठी ग्राहकांनी बेळगावच्या बीएससी मॉलमध्ये भेट देऊन कुटुंबासाठी कपडे खरेदी करावेत असं आवाहन बीएससी मॉलच्या वतीनं करण्यात आलंय.